स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. शेकडेवारी हा घटक आपण पाहतोय आणि त्याच्यामध्ये भाग 16वा आहे. शेकडेवारी, शतमान पद्धती, टक्केवारी पद्धती, हीच पद्धती आपल्याला नफा तोटा सूट असेल किंवा सरळ व्याज चक्रवाढ व्याज असेल तिथं उपयोगी पडते आणि त्याच्यावरच आधारित काहीसा आजचा नमुना आहे. आजचं उदाहरण जे आहे ते चक्रवाढ व्याज पद्धतीच्या उदाहरणासारखंच आहे. आपण उदाहरण सोडवायचा प्रयत्न करूया. एका गावाची लोकसंख्या 12,000 आहे, ती दरवर्षी 10% वाढते, तर 3 वर्षांनी किती होईल? आता समजा पहिलं वर्ष आहे आणि पहिल्या वर्षी ती 12,000 लोकसंख्या 10% म्हणजे 12,000चे 10%, 12,000चे 10% ज्यावेळेस आपण शिकलोय पूर्ण शतकात असेल तेव्हा हे 2 शून्य कमी करायचे आणि उरलेल्या संख्येला ह्या 10 गुणलं तर उत्तर येतं 1200. म्हणजे पहिल्या वर्षी लोकसंख्या 12,000त वाढ झाली 1200ची, दुसऱ्या वर्षी परत या 1200चे 10% वाढले म्हणजेच 1200 वाढले. तिसऱ्या वर्षी परत या 12,000 लोकसंख्येचे 10% म्हणजेच 1200 वाढले. आता इथं लक्षात घेण्याची गोष्ट आहे, दरवर्षी 10% वाढते म्हणजे दुसऱ्या वर्षी वाढताना या 1200चे जी वाढ झाली होती पहिल्या वर्षानंतर त्याचे सुद्धा 10% वाढणार आहेत. म्हणजे त्याचे 10% किती होतात? 1200चे 10%, हे 2 शून्य गेले तर 12 गुणिले 10 120 होतात. तिसऱ्या वर्षी मात्र काय होणार, हे 1200 तर आलेत, हे 120 वाढणार, या 1200चे 120 वाढणार आणि पुन्हा ह्या 120 साठीचे 10% म्हणजेच 12 वाढणार. मग याची जर सगळ्यांची बेरीज केली 3600, 12 त्रिक 36, 3600, 120 120 अधिक 360 आणि अधिक 12 म्हणजेच 3600 अधिक 360 अधिक 12 म्हणजे 3972 एवढी वाढ होणार. म्हणजे 3972 एवढी वाढ झाली. एकूण लोकसंख्या 12,000 होती, 12,000 मध्ये जर आपण 3972 मिसळले तर 12 आणि 3 15, 15,972 उत्तर येतं. आता हे 120 कशाचे आले, हे 120 कशाचे आले, हे 120 कशाचे आले, हे 12 कशाचे आले, हे समजणं इथं महत्वाचं आहे. हे 120 म्हणजे पहिल्या वर्षी वाढलेल्या 1200चे 10% म्हणजे 120 आले. इथं या 120 तर पहिले आलेच, पहिल्या वर्षीच्या 1200चे वाढलेले 120 आले आणि दुसऱ्या वर्षीच्या वाढलेल्या 1200 120 आले आणि या 120चे पुन्हा 12 आले. अशा पद्धतीने आहे. हेच उदाहरण आपण सूत्राच्या पद्धतीने सोडवायचं असेल तर चक्रवाढ व्याज पद्धतीने चक्रवाढ व्याज काढायचे जे सूत्र आहे ए बरोबर पी इंटू कंसात 1 अधिक आर भागिले 100 आणि कंसाचा एन वा घात. आता हे ए काय आहे? ए चक्रवाढ व्याजाच्या पद्धतीने विचार केला तर ती रास आहे. काय आहे? रास आहे. म्हणजे वाढीनंतर होणारी रक्कम, वाढीनंतर होणारी रक्कम किंवा वाढीनंतर होणारी संख्या म्हणूया आपण. वाढीनंतर होणारी संख्या. आर काय आहे? रेट आहे, रेट ऑफ इंटरेस्ट म्हणजे दर आहे, वाढीचा दर आहे, व्याजाचा दर आहे. आणि एन काय आहे? तर मुदत आहे, किती वर्षानंतरची वाढ काढायची आहे. आणि मग जर या ठिकाणी आपण या सूत्रात किमती घातल्या, हे थोडंसं पुसतो मी, तर त्या सूत्रामध्ये आपण जर किमती ठेवल्या तर आपल्याला आपलं अपेक्षित उत्तर मिळणार आहे. तर अपेक्षित उत्तर काढण्यासाठी आपण इथं किमती ठेवतोय, बघूया. ए ची किंमत काढायची आहे म्हणजे वाढीनंतर 3 वर्षांच्या वाढीनंतरची संख्या जी आहे ती काढायची आहे. आपल्याला पी दिलेला आहे, पी किती आहे? तर मुद्दल थोडक्यात किंवा मूळची संख्या 12,000 आहे. कंसामध्ये 1 अधिक आर, आर किती आहे? रेट ऑफ इंटरेस्ट 10 आहे आणि छेद 100 आहे आणि मुदत 3 वर्षाची आहे म्हणून इथं तिसरा घात घेतलं. आता याचा आपण सिम्प्लिफिकेशन करू शकतो, 1/10 आणि मग पुढची पायरी आपली अशी होईल 12,000 कंसामध्ये 1/1 अधिक 1/100, दोन्हीचा छेद आपण जर समान केला तर तो छेद होईल 100 आणि इकडला छेद 100 करण्यासाठी आपण छेदाला 100 न गुणलं, अंशाला पण 100 न गुणलं, इकडला छेद ऑलरेडी 10 करूया आपण, 100 खोडले 10 करूया, 10 ठेवलेला छेद, इकडला छेद 10 करण्यासाठी आपण त्याला 10 न गुणलं आणि म्हणून अंशाला पण 10 न गुणलं. इकडला छेद ऑलरेडी 10 आहे त्याच्यामुळं इकडं काही न गुणता असं ठेवलं आणि तिसरा घात आहे, म्हणजे याची बेरीज काय होते 12,000 कंसात 11/10, 10 अधिक 1 आणि छेद समान आहे 11/10, हे 3 वेळा म्हणून 3 वेळा घेतलं, 11/10 गुणुले 11/10. आता या शून्याला हा शून्य गेला, या शून्याला हा शून्य गेला, या शून्याला हा शून्य गेला. मुद्दाम जाणीवपूर्वक हा गुणाकार पूर्ण करायचा नाही, हा असाच ठेवायचा. आता उत्तर काय येतंय? 12 गुणुले 11 गुणुले 11 गुणुले 11, 11 गुणुले 11 121, 121 गुणुले 11 केलं तर उत्तर किती आहे? 11 1 11, हातचे गेले 1, 11 2 22 आणि 1 23, हातचे गेले 2, 11 1 11 आणि 2 13, 1331 हा 11चा घन आहे. आणि परत त्याला आपला 12 न गुणावं लागेल. 12 न गुणलं 12 1 12, हातचे गेले 1, 12 त्रिक 36 आणि 1 37, हातचे गेले 3, 12 त्रिक 36 आणि 3 39, हातचे गेले 3, 12 1 12 आणि 3 15, 15,972 हे या प्रश्नाचं उत्तर याही पद्धतीने येतं. पुढचं एक उदाहरण बघूया मित्रांनो आपण. मित्रांनो दुसरं उदाहरण असं आहे, एका गावची लोकसंख्या 5000 आहे, ती दरवर्षी 10% वाढते, तर 2 वर्षांनी ती किती होईल? हेही उदाहरण आपण दोन पद्धतीने बघूया. 5000 लोकसंख्या आहे आणि ती 10% वाढते, म्हणजेच 5000चे 10% काय लागतील, 2 0 गेले, 50चा आणि या 10चा गुणाकार केला तो आला 500. म्हणजे पहिल्या वर्षाअखेर 5000च्या 10% म्हणजेच 500 न वाढणार आहे. दुसऱ्या वर्षाअखेर परत एकदा 5000चे 10%, 2 0ला 2 0 गेले, 50चा आणि 10चा गुणाकार केला तो आला 500. मात्र आता दुसऱ्या वर्षी काय होणार आहे, या 500चे 10% सुद्धा वाढ होणार आहे. थोडक्यात हे चक्रवाढ व्याज पद्धती, मग ह्या 2 0ला हे 2 0 गेले, 5चा आणि 10चा गुणाकार केला म्हणजे दुसऱ्या वर्षी 5000चे 10% 500 आणि ह्या 500चे 10% 50 अशा पद्धतीने वाढ होणार आहे. म्हणजे वाढ किती झाली, 500 अधिक 500 अधिक 50, म्हणजेच 1050 वाढ झाली. मूळची लोकसंख्या होती 5000, त्याच्यामध्ये आपली 1050 वाढ केल्यानंतर एकूण लोकसंख्या होईल 6050. आता हे उदाहरण आपण सूत्रानुसार जर बघितलं, सूत्रानुसार बघितल्यानंतर आपल्याला चक्रवाढ व्याजानंतर जी रास मिळणार आहे किंवा चक्रवाढ व्याज पद्धतीने रास मिळवल्या, चक्रवाढ व्याज पद्धतीनं व्याज आकारल्यानंतर मुदती आकार होणारी जी रक्कम असते ती काढण्यासाठी सूत्र आहे. ते सूत्र कसं आहे, ए बरोबर पी कंसामध्ये 1 अधिक 1 आर छेद 100 कंसाचा एन वाला. इथं ए म्हणजे मुदतीनंतर ठराविक दराने झालेली वाढ, चक्रवाढ व्याजाच्या भाषेत ती रास असते किंवा वाढीनंतरची रक्कम असते. त्याच पद्धतीनं पी ही मूळची रक्कम असते, म्हणजे त्याला चक्रवाढ व्याजाच्या किंवा व्याजाच्या पद्धतीत आपण मुद्दल असं म्हणतो. आणि आर म्हणजे रेट, हा दर असतो, मग तो वाढीचा दर असेल किंवा व्याजाचा दर असेल. आणि हे जे एन आहे ते म्हणजे मुदत असते. आता आपल्याला माहित असलेल्या किमती या उदाहरणामध्ये आपण ठेवल्या तर वाढीनंतरची रक्कम ए बरोबर पी किती आहे, 5000 आहे. 5000 कंसामध्ये 1 अधिक आर किती आहे 2 आहे छेद 10, सॉरी आर 10 आहे आणि मुदत 2 आहे. या कंसाचं सिम्प्लिफिकेशन केल्यानंतर आपलं असं लक्षात येईल की या 0 0 गेला, 1 अधिक 1 छेद 10, 1 अधिक 1 छेद 10 हे जर समीकरण सोडवलं तर ते होतं 11 छेद 10 आणि 11 छेद 10 या कंसाचा दुसरा घात आहे, म्हणजेच हे दुसऱ्या भाषेत आपण असं लिहू शकतो 11 गुणिले सॉरी 11 छेद 10 गुणिले 11 छेद 10 आणि हे 5000 घेतले म्हणजे वाढीनंतरची रक्कम काढायची आहे. ह्या शून्याला हे शून्य गेले, 50 गुणिले 11 गुणिले 11, 11 गुणिले 11 म्हणजेच 121 गुणिले 50 केलं, शून्य देऊन ठेवला, 121 गुणिले 5 केलं, 121 गुणिले 5 केल्यानंतर सुरुवातीला आपण काय करूया, 5 ने 1 ला गुणूया, 5 एके 5, 5 दुने 10, हातच्या 1 गेला, 5 एके 5 आणि 1 6, 6050. याही पद्धतीने उत्तर 6050 येते. ही पद्धत आपण प्रत्येक वेळची 10% घ्यायची आणि प्रत्येक वर्षी पुन्हा आलेल्या रकमेत त्याचे 10% वाढवत जायचं आहे. हे केलं किंवा हे सूत्र लक्षात ठेवलं आणि ह्या सूत्रामध्ये आपल्याला किमती ठेवता आल्या तर चक्रवाढ व्याज किंवा वाढीनंतर एखाद्या गावची लोकसंख्या आपण काढू शकतो. आणखीन एक उदाहरण आपण सरावासाठी बघूया मित्रांनो. मित्रांनो पुन्हा एक उदाहरण बघतोय आपण त्याच नमुन्याचं. एका गावाची लोकसंख्या 2400 आहे, ती दर 5 वर्षांनी, आतापर्यंतची जी उदाहरण आपण बघितली होती ती दर 1 वर्षाने होती, इथं मात्र दर 5 वर्षांनी म्हणतंय, ती 5% वाढते. तर 10 वर्षानंतर त्या गावाची लोकसंख्या किती होईल? इथं एक गोष्ट समजून घ्यायची आपल्याला, वाढ जी आहे ती 5 वर्षानंतर होते आणि एकूण वाढ आपल्याला विचारली किती वर्षानंतरची, 10 वर्षानंतरची. म्हणजे टप्पे किती होणार 5-5 वर्षाच्या वाढीचे, 2 टप्पे होणार, म्हणजे मुदत किती असणार, 2 वर्ष असणार. थोडक्यात मग 2400चे 5% काढले पहिल्या 5 वर्षासाठी आपण, 2400चे 5%, 2 0 गेले, आपलं ठरलं त्याप्रमाणे 2400चे 5% काढायचे, 24 गुणिले 5 बरोबर 120. दुसऱ्या 5 वर्षानंतर परत 2400च्या 5% वाढणार आहे, किती वाढणार आहे, 120च वाढणार. परंतु दुसऱ्या 5 वर्षात वाढीबरोबर या 2400च्या वाढीबरोबर या 120चे 5% सुद्धा वाढणार आहे. 120चे 5% काढायचे, मग 120चे 5%, 120चे 5% म्हणजे 5 गुणिले 120 गुणिले 5 भागिले 100 करावं लागेल. 5 एके 5, 5 दुने 10, बेक बे, बेसाही 12, म्हणजे 120 चे 5% होतात 6. म्हणजे वाढ किती होणार बघा, 120 पहिल्या 5 वर्षानंतर, दुसऱ्या 5 वर्षानंतर 120, या 24 ची वाढ. परंतु दुसऱ्या 5 वर्षानंतर वाढताना ह्या 120 चे सुद्धा 5% वाढणार, म्हणजे 6 वाढणार. 120 आणि 120 240 आणि हे 6, म्हणजे एकूण वाढ किती झाली? 240 ची झाली. मूळची लोकसंख्या आपल्याला किती दिली त्यांनी? 2400. 2400 अधिक 246 केलं, 46 ह्यात वाढवले आणि ह्या शतकात 2 वाढवलं, म्हणजे 2646. आणि 2646 आपल्याला पर्याय क्रमांक 3 दिलेला आहे. हे सूत्राच्या उदाहरण पद्धतीने सोडवू शकतो. वाढ एखाद्या मुदतीनंतर चक्रवाढ पद्धतीने किंवा चक्रवाढ पद्धतीने वाढत असेल तर ते काढण्यासाठी आपण त्याच्यानंतरची एकूण वाढ जी असते त्याला ए म्हणतो आणि ती वाढ काढण्यासाठी आपल्याला सूत्र असतं मूळची रक्कम किंवा मूळची लोकसंख्या कंसात 1 अधिक आर मुदत भागिले 100 आणि सॉरी आर म्हणजे रेट आणि एन म्हणजे मुदत. आता ए काढायचं आपल्याला म्हणजे एकूण वाढ काढायची आहे. पी आपल्याला दिली आहे, मूळची रक्कम किती दिली आहे? 2400 दिली आहे. इथं कंसात परत 1 अधिक, आता इथं आर 10 घ्यायचा, 10 वर्षानंतर विचारले, परंतु 10 वर्षानंतर जरी विचारलं असेल तर वाढ 2 टप्प्यात होते, 5 वर्षानंतर 5 वर्षानंतर, म्हणजे मुदत फक्त 2च असणार आहे, ती मुदत आपण 2 घेणार आहोत आणि टक्के जे आहे ते रेट आहे तो 5 आहे, 5/100. याचा आपण सिम्प्लिफिकेशन असं करू शकतो, 5 एके 5, 5 2 10, 0, 1/20, 1/20 अधिक 1/20, आता 1/1 अधिक 1/20, याचं सिम्प्लिफिकेशन पहिल्यांदा करू आपण. छेद समान करून घेतला, छेद 20 समान झाला, त्याला 20 न गुणलं म्हणून अंशाला 20 न गुणलं, 1 न गुणलंय म्हणून 1 न गुणलं, म्हणजेच कंसाचं उत्तर आलं आपलं 21/20. आता 21/20 चा वर्ग आहे, तेच आपण असं लिहू शकतो 21/20 गुणुले 21/20. हे खाली घेऊया, 2400 गुणुले 21/20 गुणुले 21/20. ह्या दोन शून्याला इथले दोन शून्य गेले, बे क बे, बे क बे, बे दोन्ही 4, 12 आले, बे क बे, बे सही 12. 21चा वर्ग आपल्याला माहित आहे 441. 21चा वर्ग का काढला तर 21 गुणिले 21 आहे, 441 आणि हे गुणिले 6 केले, 6 1 6, 6 चौक 24, हातचे गेले 2, 6 चौक 24 आणि 2 26. ह्याही पद्धतीनं 2646 उत्तर आलं, पर्याय क्रमांक 3. तुम्हाला जी सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही याचं उत्तर काढू शकता. अशा प्रकारचं उदाहरण स्पर्धा परीक्षेमध्ये निश्चितपणे असतं. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ठराविक मुदतीनंतरची ठराविक टक्क्याने होणारी वाढ दिलेली असते, पण मूळची रक्कम काढायची असते, म्हणजे पीची रक्कम किंमत काढायची आहे. अशा प्रकारची उदाहरण आपण उद्या सोडवणार, तर नक्की भेट द्या उद्याच्या व्हिडिओसाठी. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना या चॅनलची माहिती द्या. धन्यवाद.